लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगानं काल देशभरात आचारसंहिता लागू झाली आहे. या निवडणुकीच्या अनुषंगानं परभणी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक प्रक्रिया कायदा व सुव्यवस्था राखत शांततेत पार पाडण्यासाठी निवडणुकीतल्या सर्व यंत्रणांनी समन्वय ठेवत भारत निवडणूक आयोगाच्या आदर्श आचारसंहितेच्या निर्देशाचं काळजीपूर्वक पालन करून योग्य कारवाई करण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी आज दिल्या आहेत. आचारसंहितेसंदर्भात जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयात पत्रकार परिषद घेत याबाबतची सविस्तर अशी माहिती दिली. या पत्रकार परिषदेला पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, जनार्दन विधाते, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे आणि पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी सविस्तर अशी माहिती दिली.
17 परभणी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक जाहीर झालेली आहे. भारत निवडणूक आयोगाने जो निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे, त्यामधल्या दुसऱ्या टप्प्यामध्ये परभणी जिल्ह्यातली लोकसभा मतदारसंघाची निवडणूक होत आहे. यामध्ये निवडणुकीची अधिसूचना 28 मार्चला आपण जाहीर करणार आहोत आणि नॉमिनेशन पेपर दाखल करायची शेवटची तारीख 4 एप्रिल अशी असणार आहे. नामनिर्देशन पत्राची छाननी 5 एप्रिल रोजी आहे. उमेदवारी मागं घेण्याचा जो काही कालावधी आहे तो 8 एप्रिल आहे आणि मतदानाचा दिनांक 26 एप्रिल आहे आणि मतमोजणी 4 जून 2024 अशी आहे. तर परभणी जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीची संपूर्ण तयारी झालेली आहे. या जिल्ह्यामध्ये एकूण 2280 मतदान केंद्र आहेत आणि 21,16,000 इतके मतदार आहेत. या सर्वांची तयारी आपण केलेली आहे. यापूर्वी सर्व जे नोडल ऑफिसरची नियुक्ती असेल, पोलिंग ऑफिसरची नियुक्ती असेल, अशा नियुक्त्या झालेल्या आहेत. मतदान केंद्रांची पाहणी झालेली आहे आणि प्रशासन या सर्व निवडणुकांसाठी सज्ज आहे.
कशा पद्धतीने तयारी करण्यात येणार आहे?
येणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी आम्ही सर्व सज्ज झालेलो आहोत. आमचं जे मनुष्यबळ उपलब्ध आहे त्याचं पूर्ण प्रशिक्षण जवळपास होत आलेलं आहे. जे निवडणुकीसाठी आहे पूर्ण मनुष्यबळ आमचं प्रशिक्षित होत आहे. त्याच पद्धतीने आम्हाला निमलष्करी दलाची तुकडी देखील प्राप्त झालेली आहेत आणि ती यापूर्वीच 2 आठवड्यापूर्वीच आपल्या जिल्ह्यात दाखल झालेली आहे. ती तुकडी सर्व मतदारसंघांना भेट देऊन तेथील माहिती करून घेत आहे आणि महत्त्वाच्या ठिकाणी आम्ही रूट मार्च देखील त्यांचे घेत आहोत. त्याच पद्धतीने या आगामी काळात अवैध दारू, अवैध शस्त्र याविषयीची मोहीम कठोर करण्यात येणार आहे. ऑलरेडी ती सुरू झालेली आहे. त्याच पद्धतीने गुन्हे दाखल असलेल्यांना किंवा संभाव्य काही उपद्रव निर्माण करणाऱ्या इसमांवर प्रतिबंधात्मक कारवाई देखील केली जाणार आहे आणि त्याच्या उपद्रव मूल्यानुसार ती कारवाई विविध कलमान्वये, विविध कायद्यान्वये केली जाणार आहे. त्याचा ॲक्शन प्लॅन देखील तयार करण्यात आलेला आहे आणि आमचे सर्व अधिकारी, म्हणजे जवळपास आमचे 150 अधिकारी आहेत, हे सर्व या कामाला लागलेले आहेत. आणि मी, आमचे अप्पर पोलीस अधीक्षक, 5 DYSP आणि आपण म्हटलो याप्रमाणे 150 अधिकारी आणि सध्या आमचा पूर्ण जिल्ह्याचा स्टाफ निवडणुकीच्या कामासाठी सज्ज झालेला आहे. वॉरंट समन्स देखील या ठिकाणी तेवढ्याच कठोरतेने बजावण्यात येणार आहे या दरम्यान आणि कुठलीही अवैध गोष्ट खपवून घेतली जाणार नाही आणि निवडणुकीत कुठलाही निवडणुकीसाठी कुठलाही व्यत्यय येणार नाही या दृष्टीने आमची सुसज्जता या ठिकाणी पूर्ण झालेली आहे.